नमस्कार मित्र हो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज ज्या पुस्तकाचा सारांश मी तुम्हाला सांगणार आहे ते पुस्तक तर एवढं विशेष आहे की तुमच्या जगण्याचा दृष्टिकोन बदलून टाकेल. ज्या पुस्तकाचा सारांश सांगणार आहे त्या पुस्तकाचे नाव आहे the answer. मित्र हो, या पुस्तकाच्या नावाच्या खाली दोन ओळी लिहिल्या आहेत, त्या अशा आहेत की तुम्ही तुमच्या जीवनावर ताबा कसे मिळवाल आणि जस आणि जसं व्यक्तिमत्व तुम्हाला हवं आहे तसं तुम्ही बनवू शकता. मित्र हो, या पुस्तकाचा सारांश एका व्हिडिओमध्ये करणं मला वाटतं शक्यच नाही, म्हणून मी याला टप्प्याटप्प्यामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. डिअर फ्रेंड्स, मला यूट्यूबच्या सर्व प्रेक्षकांना एक विनंती करावीशी वाटते. आपण एक छोट्या यूट्यूबरला मोठं करण्याची ताकद तुमच्या हातात आहे. बरेच प्रेक्षक व्हिडिओ पाहतात पण चॅनेलला सबस्क्राईब करत नाहीत. हा डाटा बघा, नॉट सबस्क्रायबरची संख्या सबस्क्रायबरपेक्षा जास्त आहे. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघण्याच्या नादात तसंच पुन्हा ते विसरून जातं. आणि खरंच माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करून सपोर्ट करा. चला तर मग मित्र हो, विषयाकडे वळूया. हे पुस्तक एका दाम्पत्यानं लिहिलं असल्यामुळं दोघांच्या जीवनातील अनुभव या पुस्तकात जगासमोर मांडलेला आहे. लेखक म्हणतात, तुमच्या जीवनाला दिशा देण्यासाठी पहिलं पाऊल म्हणजे या पुस्तकाची निवड करणे. हे पुस्तक तुम्हाला तुम्ही सध्या कोठे आहात आणि पुढे कुठं जायचं आहे याचं मार्गदर्शन करणार आहे. या पुस्तकात लेखकाने मानवी संबंध, संवाद आणि आत्मजागरूकता यावर अनेक महत्त्वपूर्ण विचार मांडले आहेत. या पुस्तकामध्ये आपण आपल्या जीवनात अधिक यशस्वी आणि आनंदी कसे होऊ शकतो याबद्दल मार्गदर्शन दिलेले आहे. मन जे काही कल्पना करून आणि विश्वास ठेवू शकतं ते शरीर साध्य करू शकतं. नेपोलियन हिल यांनी एकोणीसशे सदतीसमध्ये Think and grow rich या आपल्या पुस्तकाच्या माध्यमातून जे ऐतिहासिक विधान केलं त्या विधानाला अनुसरून लेखक म्हणतात की तुम्ही तुमच्या जीवनाचं जे भवितव्य घडवणार आहात किंवा तुमच्या जीवनाचा जो आनंद घेणार आहात किंवा तुम्हाला जीवन कसं जगावंसं वाटतं, जर तसं जगायचं असेल तर पहिलं तुमच्या मनामध्ये विचार आला पाहिजे आणि त्या विचारावर विश्वास असला पाहिजे. मित्र हो, जेव्हा Think and grow rich हे पुस्तक त्यांनी लिहिलं होतं, मेडिकल सायन्स नव्हतं, ब्रेन स्कॅनर किंवा टेक्नॉलॉजीसारखे कोणतेही तंत्र विकसित नव्हते. जे विचार करतं तशाच प्रकारे शरीर हे कार्य करतं का नाही हे सिद्ध करून दाखवायला कुठलंही तंत्रज्ञान विकसित नव्हतं. नेपोलियन हिल यांनी दावा केला की जे तुम्ही स्पष्ट म्हणजेच मनातून विचार करता, जे खरोखर तुम्हाला हवं आहे ते तुम्ही नक्की साध्य करू शकता.
म्हणजेच लेखक म्हणतो की सध्या विज्ञान आणि तंत्रज्ञान खूप विकसित झालेलं आहे. त्यानुसार आपण आपल्या विचाराला वैज्ञानिक दृष्टिकोन तपासून पाहिलं तर नेपोलियन हिल यानं सांगितलेलं अगदी बरोबर होतं. कारण आपल्या शरीरात एक अशी प्रणाली आहे जे आपण विचार करतो त्यावर आपलं शरीर काम करायला सुरुवात करतं. आणि त्याचं कारण असं आहे की Law of attraction म्हणजेच आकर्षणाचा सिद्धांत. आपण पैशाचा पाऊस या मागच्या व्हिडिओमध्ये याबद्दल चर्चा केलेली आहे. लेखक या पुस्तकात वैज्ञानिक माहितीच्या आधारे सांगतो की आपल्या मेंदूमध्ये एक विशिष्ट कार्यप्रणाली आहे ज्याच्या साह्याने तुम्ही स्वतःला म्हणजे तुम्हाला जे हवं आहे किंवा जे करायचं आहे ते सहजपणे करू शकता. आर ए एस रास, ज्याचं फुल फॉर्म आहे रेटिक्युलर ॲक्टिवेटिंग सिस्टीम, हे एक आपल्या मेंदूतील कार्यप्रणाली आहे. मानवासहित प्रत्येक सस्तनी प्राण्यांमध्ये हे चेतन पेशीच्या अनेक समूहासोबत असते. रास अनेक महत्त्वाचे कार्य करत असते, जसे की झोप, चालणे, हृदयाचे ठोके, तुमची वर्तणूक, याचसोबत लैंगिक उत्तेजन, भूक, शरीरातील उत्सर्जन, जागरूकता अशा अनेक गोष्टीवर रास कार्य करते. रास ही मेंदूतील एक महत्त्वाची प्रणाली आहे जी जागृती आणि जाणीव नियंत्रित करते. ही प्रणाली मेंदूच्या ब्रेन स्टेममध्ये असते आणि ती सेन्सरी माहितीची छाननी करून मेंदूच्या विविध भागाकडे ती पाठवते. तर या रासचं मुख्य कार्य काय आहे? जागृती राखणे. आपण जागृत की झोपेत आहोत हे रास ठरवते. लक्ष केंद्रित करणे, कोणती माहिती महत्त्वाची आहे आणि कोणती दुर्लक्षित करावी हे ठरवते. झोप आणि जागृतीचा समतोल राखणे. एकूणच रास म्हणजे एक अशी मेंदूमधील जाळ्यासारखी प्रणाली आहे जी आपली जागरूकता, सतर्कता यावर नियंत्रित ठेवते. मित्रहो, ही रास प्रणाली जी आहे, तुम्ही विचार करणाऱ्या गोष्टीवर तुमचा विश्वास असणं महत्त्वाचं आहे. म्हणजेच केवळ तुम्ही एखाद्या गोष्टीचा विचार करता आणि त्या विचारावर तुमचा विश्वास नसेल तर रास तुमच्यासाठी कार्य करणार नाही. मित्रहो, ही रास प्रणाली जी आहे, तुम्ही विचार करणाऱ्या गोष्टीवर तुमचा विश्वास असणं महत्त्वाचं आहे. म्हणजेच केवळ तुम्ही एखाद्या गोष्टीचा विचार करता आणि त्या विचारावर तुमचा विश्वास नसेल तर रास तुमच्यासाठी कार्य करणार नाही. एक उदाहरण समजून घेऊया. जर तुम्ही तुमच्या मनात विचार केला की मला एक मोठा उद्योगपती व्हायचा आहे आणि त्या विचारावर तुमचा विश्वास नसेल तर तुमच्यासाठी रास काम करणार नाही. तुम्हाला त्या विचारावर विश्वास ठेवणं महत्त्वाचं आहे. जर त्या विचारावर विश्वास बसला मग तुम्ही ठरवलेल्या ध्येयाकडे रास तुम्हाला आपोआपच घेऊन जाईल.
जर तुम्हाला तुमच्या रासला तुमच्यासाठी काम करायला लावायचं असेल तर तुम्ही तुम्हाला काय हवं आहे ते अगोदर पक्कं करा. मग त्या दिशेने तुमचे विचार वळायला लागतील. आणि जर तुम्ही तुम्हाला काय हवं आहे ऐवजी काय नको आहे याकडे विचार वळवलात तर मग रास तुमच्या काय नको आहे तुम्हाला तिकडे वळवतं. तुम्हाला काय व्हायचं आहे याचं स्पष्ट चित्र जर तुमच्या डोळ्यात नसेल तर मात्र रास तुमच्या विरोधात कार्य करतं. त्यासाठी तुम्हाला काय व्हायचं आहे किंवा कोणती गोष्ट करायची आहे यावर जर तुम्ही लक्ष केंद्रित केलात तर तेव्हा मात्र रास तुमच्यासाठी नक्कीच काम करतं आणि तुमच्या जीवनामध्ये आपोआपच तुम्ही विचार केलेल्या गोष्टीकडे वळू लागता. R A S reticular activating system हे तुमच्यासाठी कसं काम करतं हे एक उदाहरणानं आपण बघणार आहोत. समजा तुमची कार तुम्ही सगळीकडे का बघता, म्हणजे तुम्हाला एखादी कार आवडली तर ती आवडणारी कार तुम्हाला सगळीकडे दिसल्यासारखी वाटते, दिसतेच. जर तुम्हाला एखादी हवी असलेली कार तुम्ही विकत घेण्याचं ठरवलं आहे तेव्हा तुम्ही बारकाईने लक्ष करा, प्रत्येक कार तुम्हाला तुम्ही विचार केलेलीच दिसायला लागते. तुम्ही टी व्ही बघा, तुम्ही न्यूजपेपर बघा, कुठेतरी शॉपिंग मॉलला जावा आणि तिथल्या पार्किंगमध्ये बघा, तुम्हाला हे जाणवेल की तुम्ही विचार करत असलेली कारच तुम्हाला जास्त दिसायला लागेल. त्याचं कारण असं आहे की तुमचं रास कार्य करत आहे, तुमचा मेंदू त्याच कारकडे लक्ष आकर्षित करत आहे, त्याकडे तुमचे विचार वळत आहेत. खरं तर तुम्ही विचार केलेल्या कारचं उत्पादन कंपनीने काही वाढवलेलं नसतं किंवा कंपनीने जास्त कार तुमच्या सिटीमध्ये पाठवलेल्या नसतात, पण तुम्हाला मात्र प्रत्येक कार तीच दिसते. याचं साधं आणि सोपं गणित आहे, तुमच्या विचाराला रास प्रतिसाद देत आहे. पहिल्या प्रकरणाचा सारांश. मित्र हो, नेपोलियन हिलने जे Think and grow rich या पुस्तकात कोणत्याही वैज्ञानिक प्रयोगाविना सांगितलेले विचार आता वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध करता आले. जर तुमचे विचार सकारात्मक असतील तर तुमचं रास तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीकडे आपोआपच घेऊन जाण्याचं काम करतं. तुमच्या मेंदूमध्ये असलेल्या चेतण्याचे जाळे रास कार्यप्रणाली खूपच शक्तिशाली असल्यामुळे तुम्ही तुम्हाला हवं ते मिळवू शकता. मित्रांनो मित्रांनो आपण the answer या पुस्तकाचं जो पहिलं प्रकरण आहे आपण इथं बघितलेलं आहोत. आता दुसरं जे प्रकरण आहे ते आपण पुढल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. पुन्हा भेटूया. Have a nice day.